नमस्कार मित्रांनो, मी राकेश पावरा. या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या खात्यामधून 436 आणि 20 रुपये का डेबिट झाले याची सविस्तर माहिती बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर सुरू करूया. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या खात्यातून पैसे का कापले गेले? अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या खात्यातून 436 रुपये आणि 20 रुपये डेबिट होण्यामागची मुख्य कारणे खालीलप्रमाणे आहेत. पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजना PMJJBY 18 ते 50 वर्षे वयोगटातील अंगणवाडी सेविकांसाठी ही योजना आहे, ज्या अंतर्गत दुर्दैवी मृत्यू झाल्यास कुटुंबाला 2 लाख रुपये मिळतात. यासाठी 228 रुपये केंद्र शासनाने दिलेले होते आणि राज्य शासनाचा 40% वाटा अजून तुमच्या खात्यात जमा व्हायचा आहे. उर्वरित रक्कम तुमच्या खात्यातून कापली जात आहे. पंतप्रधान सुरक्षा विमा योजना PMSBY 18 ते 59 वयोगटातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी ही योजना आहे. यामध्ये अपंगत्व किंवा दुर्दैवी घटना घडल्यास विमा संरक्षण मिळते. यासाठी प्रत्येकी 20 रुपये त्यांच्या खात्यातून डेबिट होणार होते आणि केंद्र शासनाने हे पैसे खात्यात जमा केले आहेत. राज्य शासनाचे 20 रुपये येणे बाकी आहेत, परंतु 1 मे पासून ही कपात सुरू झाली आहे. या दोन्ही विमा योजना तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. जर तुमच्या खात्यातून ही रक्कम अजून डेबिट झाली नसेल तर संबंधित बँकेत जाऊन ऑटो डेबिट सुरू करण्याबद्दल चौकशी करा. अंगणवाडी सेविकांच्या परीक्षा आणि MSCIT प्रमाणपत्राचा मुद्दा. काही दिवसांपूर्वी अंगणवाडी सेविकांच्या परीक्षा शासनाने स्थगित केल्या होत्या, ज्यामुळे अनेक पात्र बहिणींना मिळालेली सुवर्णसंधी हुकली. विशेषतः ज्या अंगणवाडी सेविकांना 10 वर्षांचा अनुभव आहे, परंतु ज्यांच्याकडे MSCIT प्रमाणपत्र नाही त्यांना परीक्षेपासून वंचित ठेवले गेले होते. यावर कोर्टाने तुमच्या बाजूने निकाल दिला आहे, कारण कोर्टालाही हे चुकीचे वाटले की केवळ एका प्रमाणपत्राअभावी त्यांना संधी नाकारली जावी. मराठी आणि हिंदीच्या संदर्भातील निकालाचीही अपेक्षा लवकरच आहे. पेन्शन आणि ग्रॅज्युइटीचा प्रश्न. तुमच्यासाठी पेन्शन आणि ग्रॅज्युइटीचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. आझाद मैदानावर झालेल्या लढ्यानंतर राज्य शासनाने पेन्शन आणि ग्रॅज्युइटी संदर्भात एक प्रस्ताव तयार केला होता, जो मुख्य सचिवांनी तयार केला होता. मात्र या प्रस्तावाचे पुढे काय झाले याची माहिती अद्याप सार्वजनिक डोमेनमध्ये उपलब्ध नाही. आता तुमची जबाबदारी आहे की या प्रस्तावाचे नेमके काय झाले आणि 29 जूनपासून सुरू होणाऱ्या पावसाळी अधिवेशनापूर्वी त्यावर काय निर्णय घेतला जातो हे जाणून घेणे. आगामी अर्थसंकल्पात यावर काय अंमलबजावणी होते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. लाडक्या बहीण योजनेवर शासनाचा मोठा निधी खर्च होत असला तरी तुमचे पेन्शन आणि ग्रॅज्युइटीचे प्रश्न तितकेच महत्त्वाचे आहेत. सेवाकाळात काही दुर्दैवी घटना घडल्यास किंवा निवृत्तीनंतर शासनाने तुमच्या पाठीशी उभे राहावे ही प्रत्येक अंगणवाडी सेविकेची अपेक्षा आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटते, तसेच कोर्टाच्या निर्णयाबद्दल तुमचे एकूण मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करणे किंवा चॅनलला सबस्क्राईब करणे महत्त्वाचे नाही, महत्त्वाचे आहे ते म्हणजे तुमच्यापर्यंत खरी आणि विश्वसनीय माहिती पोहोचणे. बहिणींनो, काळजी घ्या, कारण उन्हाळ्यात पाऊसही सुरू झाला आहे. खूप खूप धन्यवाद.